दुचाकी वाहन चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना अटक, 77 लाख किमतीच्या 111 दुचाकी जप्त. नागपूर पोलिसांनी अशा एका दुचाकी वाहन चोरट्याला अटक केली आहे, ज्याची कामगिरी बघून पोलीस कर्मचारीच नाही तर अधिकारी सुद्धा चक्रावले. या चोरट्याचं वय अवघं 24 वर्ष, मात्र त्यानं दुचाकी चोरीच्या या क्षेत्रात भलतीच दूरपर्यंत मजल मारली. परंतु म्हणतात ना, आरोपी कितीही शातीर असू द्या, एक दिवस तो पकडला जातोच. तसंच काहीसं या चोरट्याचं झालं. ललित गजेंद्र भोगे असं या महाचोरट्याचं नाव आहे. त्याने अवघ्या 2 वर्षात 77,70,000 रुपये किमतीच्या 111 दुचाकी चोरण्याचा विक्रम केला. विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यात ही दुचाकी चोरी झाली आहे. आरोपींना नागपूर शहर ग्रामीणसह विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, भंडारा आणि गडचिरोली पोलिसांच्या नाकावर टिचून पठ्ठ्यानं तब्बल 111 दुचाकी चोरल्या आणि त्याची परस्पर विक्रीसुद्धा केली. मात्र एका दुचाकी चोरीच्या प्रकरणात तपास पोलिसांनी सुरू केला असता तो नागपूर पोलिसांच्या हाती लागला आणि त्याचं बिंग फुटलं. नागपूर पोलिसांनी आतापर्यंत 111 दुचाकी जप्त केल्या असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. वाहन चोरीच्या या कामात आरोपी ललित हा कुणाची मदत घेत नसे. त्याने एकट्यानं एवढ्या साऱ्या गाड्या चोरल्या अशी माहिती आतापर्यंतच्या तपासात समोर आली. वाहनचोर आरोपी ललित यानं गेल्या महिन्यात वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक दुचाकी चोरली होती. दुचाकी मालकानं या संदर्भात वाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. शहरात वाहन चोरीच्या घटना वाढत असल्यानं वाडी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास गंभीरपणे सुरू केला. पोलिसांनी ज्या भागातून तांत्रिक विश्लेषण करून 250 कॅमेऱ्यांची पाहणी केली. गोपनीय माहितीच्या आधारे वाहन चोरी तपास पथकाने नागपूर शहरातील वाहन चोरीच्या हॉटस्पॉटची ओळख पटवली होती. त्या भागात असलेल्या CCTV footage तपासण्याचं काम सुरू केलं. CCTV कॅमेऱ्याची पाहणी करून त्यामध्ये दिसत असलेल्या आरोपीचा हा वाडी मार्गाने अमरावतीच्या दिशेने जात असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्या मार्गावरील असलेल्या खासगी कॅमेऱ्यांची पाहणी केली असता सदर CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसत असलेला इसम हा कोंढाळी भागातील असल्याचं गोपनीय माहितीद्वारे निष्पन्न झालं. कोंढाळी येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला, तिथं तो सापडला. वाहनचोर आरोपी ललितने वाडी पोलीस ठाणे हद्दीतून चोरलेली ती दुचाकी गाडी आरोपीकडून मिळून आली. पोलिसांनी याची चौकशी केली तेव्हा त्याच्या घराच्या परिसरातून 20 चोरीची वाहनं आढळून आली. वाडी पोलिसांनी आरोपी ललितला अटक केली. तपासादरम्यान एकूण 91 चोरीची वाहनं जप्त करण्यात आली. अशा प्रकारे एकूण 111 चोरीची वाहनं जप्त करण्यात आली असून त्याची किंमत 77,70,000 रुपये इतकी आहे. आरोपीनं महाराष्ट्रातील एकूण 9 जिल्ह्यात वाहन चोरी केल्याचं उघडकीस आलं. या संदर्भात नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी अधिक माहिती दिली.
जसं आपण ऐकलं की आमचे टीमनी फार चांगलं काम केलेलं आहे इथे आणि काही दिवसापासून कारवाई चालू होती आणि त्या अनुषंगाने आत्ता जसं सांगण्यात आला की 111 वाहन त्याच्यात आपण जप्त केलेले आहे. आजही DCRमध्ये मी दररोज त्याची माहिती घेतो. जवळपास 5-6 दिवस मला इथे झालेले आहे. वाहन चोरीचे प्रकार इथे भरपूर होतात. आजच्याही जर मी तुम्हाला आकडा सांगितला, जवळपास 10 वाहन तिथे त्याच्यात गेलेले आहे आणि हे ऑन एव्हरेज तसंच आहे. मग हे एक फार मोठा एक चॅलेंज आहे आपल्यासमोर आणि त्याप्रमाणे आपण कारवाई सध्या करतो आहे. कुठून गेला, केव्हा गेला ते सगळं एक ॲनालाइज आणि ते पॅटर्न जे आहे त्याप्रमाणे आपली कारवाई सध्या चालू आहे. आणि ह्याच्यात जो गुन्हेगार आहे त्याच्याकडून सुरुवातीला जे वाहन मिळाले तर त्याचे नंतर त्यांनी अजून कुठे कुठे विकलेले आहे, तो एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर होता. आणि त्याच्यात जवळपास 9 जिल्ह्यांमध्ये हे एकूण 111 वाहन आपल्याला मिळालेले आहे. चांगली मोठी कारवाई आहे. आपण जर बघितलं याच्या अगोदर कधी कधी इतकी मोठी कारवाई झालेली नाही आहे. आणि ह्या डायरेक्शनमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक तो एक गुन्हे थांबवणे आणि जर घडले तर ते डिटेक्ट करणे आणि डिटेक्ट केल्यानंतर ते सापडले पाहिजे आणि ते रिकवर पण झाले पाहिजे आणि ज्यांचे हे वाहन गेलेले आहे त्यांना परत पण मिळाले पाहिजे. या अनुषंगाने आपली सध्या कारवाई चालू आहे आणि चालू राहणार आहे. एक सगळे जे पोलीस स्टेशन DCPs आहे त्यांची मी 2-3 मीटिंग्स घेतलेली आहे. त्यांनाही सर्वांना सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांचे डिटेक्टिव्ह ब्रांच जो आहे, परंतु दररोज एक एक जो गुन्हा होत आहे किंवा वाहन जर ज्या गुन्ह्यामध्ये जात आहे तर ते कुठे जातात, काय काय, कारण हे विकतात कुठे, ते ग्रामीण भागात. इथे आपण जनरली चेकिंग करतो आणि हे जनरली जे सगळे वाहन मिळालेले आहे ते ग्रामीण भागातच आपल्याला मिळालेले आहे. तर ह्याप्रमाणे एक कारवाई चांगली झालेली आहे. त्याबाबत आज एक प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवलेली होती. आज थोडा उशिरा झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमची एक अजून कारवाई चालू होती. या क्रिमिनल्सवर आणि क्राईम कमी करण्यासाठी आणि लॉ अँड ऑर्डर आपले कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. कोणी हे समजून की मी काही करू शकतो असा होता कामा नये. या अनुषंगाने आपली कारवाई चालू आहे. जे प्रायमरी सांगण्यात आलेलं आहे मोडस ऑपरेंडी, तो माणूस जो आहे ते जाऊन एक वॉच ठेवून हे चोरी करत होता. असं एक आहे जिथे पार्किंग लॉट आहे किंवा बँकचे बाहेर ते वाहन उभा करून असं ते करून तो जात होते. त्याच्यावर त्याची वॉच ठेवून जिथे आपले वॉचमॅन किंवा असं कंट्रोल जे पार्किंग ऑफिशियल पार्किंग नाही आहे तिथून जास्त वाहन ह्याच्यात गेलेले आहे.